गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आज तिसरा दिवस आहे. 5 दिवसांचे गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. तर भाविकांना कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल आणि कसं वातावरण आहे?
अतिशय भक्तिमय असं वातावरण आहे. बाप्पाची आज जे आगमन झालं आहे ते नुसतं आपल्या घरांमध्ये नाही, तर पूर्ण भारतवर्षामध्ये आणि जगभर गणपती बाप्पांचं महोत्सव आपण धरूया हे साजरा केला जातो. आणि आल्यानंतर 5 दिवस पै पाहुणे जे वर्षभर येत नसतात असे अनेक लोक मित्रपरिवार येऊन जातो आणि एक मंगलमय वातावरण राहतं. आणि त्याच्यामध्ये आता 2003 साली आपण आपल्या घरामध्ये हे सुरू झालं. त्याच्या अगोदर आमच्या काकांच्या घरामध्ये गेली 50 वर्ष अगोदर ही परंपरा आहे. आणि त्याच्यामध्ये फार म्हणजे झिरोतून आपण फार शिखरावर नेण्याचं काम बाप्पाने केलं आहे. बाप्पाचा आशीर्वाद सातत्यानं आपल्याबरोबर आहे. तर गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं जीवन मंगलमय झालं पाहिजे. आम्ही सांगतो लोकांचं कल्याण असो सर्व विश्वाचं, तर त्या पद्धतीने आपली मागणी असते की सर्वांचं चांगलं झालं.
सर, आत्ताच आपण कैलास मानसरोवरची यात्रा करून आलेला आहात. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात एकदाही कैलास मानसरोवर करता येत नाही, मात्र तुम्ही चक्क दोनदा कैलास मानसरोवरची यात्रा पूर्ण करून यशस्वीरित्या घरी आलेला आहात. तर याबद्दल थोडक्यात तिथले अनुभव सांगा, काय सांगाल?
माझ्या जीवनामध्ये माझी जी वाटचाल आहे अतिशय खडतर. आम्ही सांगितलं का शिक्षण आमचं खडतर झालं, बाकी सगळ्या गोष्टी असतील आणि जी सुरुवात तेव्हापासून जी झाली त्याच्यामुळं देवाचा फार सहभाग आहे. म्हणजे आपण धरतो का माझ्या आयुष्यात अनेक मिरॅकल्स घडलेले असतील तर त्याच्यामध्ये गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. आई वडील शंकर भगवानांची सोमवार पाळायचे, फार भक्तिभावानं पूजा करायची आणि म्हणून मी सगळे 12 ज्योतिर्लिंग असतील, सगळे देवदेवता केले असतील. अगदी मी खोपोलीला मिटिंग चाललो तर मी पालीचं सॉरी महडचं दर्शन घेतो. रायगडकडं मिटिंग असेल तिकडं महाड पोलादपूर तर मी पालीला जाणार. मी कुठल्याही दौऱ्यावर असेल, जर उद्या नगर रोडला असेल तर मी महागणपतीला जाणार. मुंबईमध्ये ज्या ज्या वेळेला असेल तेव्हा सिद्धिविनायकाचं दर्शन करतो. तर मनातूनही भावना होती. आणि 2018ला वाटलं की कैलास मानसरोवर काय आहे. आणि अनेक वेळा मी केसरीमध्ये चौकशी केली, त्यांना फार डिफिकल्ट यात्रा आहे, डॉक्टर टीमला तुम्ही भेटा, परमिशन घ्या, तुम्हाला होईल का नाही. एकदा डेअरिंग करून 18ला ही यात्रा केली. 14 ते 17 हा पिरियड फार वाईट होता. त्यावेळेला फार वाईट काल पडला, पडलो, सगळे बोले आमदार होणार, ज्यांनी ज्यांनी आशीर्वाद दिले ते सगळे उलटे फिरले. आणि ते दिवस एक फार मोठा डेप्ट आला, फार मोठं कर्ज झालं. ते सगळ्या गोष्टीतून 18ला जेव्हा कैलास मानसरोवर केलं, आल्यानंतर मुलीचं लग्न न भूतो न भविष्यात आहे, आपण जसं ज्याच्यामध्ये परिकथेतील असं लग्न उमेद भवनला झालं, मुलाचं लग्न झालं. हा बंगला तुम्ही जुना बंगला मान आईवडिलांसाठी होता तो नवीन बनवला, हॉटेल झालं, रिसॉर्ट झालं. आणि त्याच्यानंतर 14 नंतर ठरवलं कुठली निवडणूक लढायची नाही. आणि 18पासून बाबा जनसेवेसाठी आपण पुन्हा हा आपला पुनर्जन्म आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी न मला अपेक्षित नाही याच्यापेक्षा गोष्टी ज्या दिल्या ते मलाच मी स्वतः त्याच्यामध्ये मला आश्चर्य आहे. म्हणून thank you बोलण्यासाठी गेलो. अनेक लोक बोलले का इथं मोक्षासाठी लोक येतात, शेवटच्या टप्प्यात येतात, <clears throat> इथून येणारा माणूस परत जाईल का माहीत नाही, आणि तरी तुम्ही येण्याची डेअरिंग केली. म्हणून thank you बोलण्यासाठी आलो का बा की तू जेवढं मला बाप दिलं कैलास पतीनं, तर त्याच्यामध्ये आश्चर्य होतं मला. आणि म्हणून तिथे गेलो. आणि आता परिक्रमा झाली 54 किलोमीटरची चांगल्या पद्धतीनं गौरीकुंडापर्यंत गेलो, आपण उतरलो, चाललो, घोड्यावर गेलो आणि अशा पद्धतीनं चांगलं असं दर्शन झालं. कैलास यात्रा कठीण आहे पण अशक्यसुद्धा नाही. आपला भाव असेल तर ते होऊन जाते. आणि म्हणून कैलासला जाऊन आलो. तर शेवटी पुनरपी जन्म येणं नाही, पुन्हा मानव जन्म नाही आहे. 84 लाख योनीतून काही हजार कोटी वर्षांनी आपण परत येणार सुद्धा पृथ्वी आहे का माहीत नाही. आणि म्हणून हे ग्रह अतिशय सुंदर आहे. पर्यावरण जपलं पाहिजे, ही पृथ्वी आपण जपली पाहिजे, वसुंधरेला जपलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण देवाच्या प्रती स्वतःसाठी जगण्यात काय पॉईंट नाही, कारण पुन्हा आपल्याला माहीत आहे का काही घेऊन तिथून जायचं नाही. जेवढं आपल्याला मिळालं आहे, जेवढं मुलाबाळांना ठीक आहे, आपल्या गरजेपुरते माणसांनी स्वीकारलं पाहिजे. पण गरजेनंतर एखादा उपाशी असेल, आपल्याकडे दोन भाकरी ठेवून आपण अर्धी पाऊण मग भाकरी खाणार असू तर सव्वा भाकरी कुणाला तर दिली पाहिजे. हे प्रिन्सिपल आयुष्यभर मी माझ्या पाळलं आणि म्हणून देव माझ्या पाठीशी कधी मी कधी घाबरत नाही. उडी मारली तरी मला माहीत आहे तो अलगद येऊन उचलतो. आणि अनेक ठिकाणी अनेक प्रसंग झाले, साडेसातीचे असतील, जवळजवळ 7-7 वर्षामध्ये मी अनेक खस्ता खाल्ल्या, पुन्हा खाली जातो, वर आणणारा तोच आहे. आणि म्हणून मी कैलास मानसरोवर यात्रा केली. त्याच्यामध्ये फार तिथे देवाचं अस्तित्व आहे. खरोखर स्वर्ग पाहायचं असेल तिथं गेलं पाहिजे, कुठेही झाडपान नाही आणि त्याच्यामध्ये आपण वाटचाल करीत राहतो. हा निश्चितपणे एक वेगळा अनुभव आहे, अविस्मरणीय असा अनुभव आहे. म्हणून कैलास यात्रा अतिशय मागची फलदायी झाली होती. मी ताकद मागतो तो जनतेच्या भल्यासाठी. इथं जो सुखकर्ता हा मालक आहे, मी मालक नाही. इथे या सुखकर्तामध्ये तो कोण परत खाली हातानं जाऊ नये ही माझी इथं विनंती असते. आणि त्याच्यामुळं निश्चितपणे मला तो भरभरून देतो. मी 1 रुपया एक पैसा दोगे वो 10 लाख देगा, ही कहावत मला फार मान्य पडली का जिथून मी शून्यातून ब्रेक होऊन मी सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये ट्रिमेंडस एवढा बदलला तर ऑलराऊंड डेव्हलपमेंट झाली, मुलांचं लग्न झाली, सगळं सेटल लाईफ झाला, अनेक लोकांना फॉरेन प्रवास केला, अनेक लोकांना मदत केली, अनेक लोकांना जो येईल तो इथून आता पत्रकार तसं 150-200 पत्रकारांचा आपला रोजचा संबंध आहे, तुम्ही धरून चला. पण क्रिकेटवाले पत्रकार धर्मशक्तीसाठी कोणाचा अखंड हरनाम सप्ताह आहे, मंदिर आहे, काही असेल, सगळ्या गोष्टींना मदत करतो. शेवटी माझं काय नाही याच्यात, पोरीले भांडारा धन्याचा हा माल, भारवाय मी हमाल. मला त्यांनी ताकद दिली, तेवढीच ते सांगितलं, मालक तू आहे, मी नोकर आहे, माझं स्वतःचं इथं काय नाही आहे आणि मला येताना काय घेऊन आणि जाताना मला काही घेऊन नाही जायचं आहे. माझ्याकडे संचय हा विषय नाही आहे आणि म्हणून तू माझ्या पाठीशी आहे, म्हणून कैलास यात्रा आपण पुन्हा येतो.